मी जेव्हा मोदीजींच्या अकरा वर्षाच्या कार्यकाळामध्ये पाहतो तेव्हा अतिशय अभिमान वाटतो की कुठलंही आज देशातलं मॅक्रो इकॉनॉमिक तुम्ही इंडिकेटर काढून बघितलं तर त्याच्यामध्ये किती सरस भारतीय जनता पार्टीचं सरकार राहिलेलं आहे. म्हणजे आपण आजच्या परिस्थितीमध्ये जी अडचणी आहे त्याच्या संदर्भात तर चर्चा केलीच पाहिजे, पण आपण कुठं होतो ही आठवण करून कुठपर्यंत आलोय याचं सुद्धा चिंतन झालं पाहिजे असं मला वाटतं. आणि मग आपण भविष्यामध्ये काय करू शकतो याच्या संदर्भात आपण दिशा निश्चित करू शकतो. प्रवास कसा झालेला आहे, आपण किती पावलं पुढे आलो याच्यावरती भविष्याची दिशा ठरत असते. आणि म्हणून आता उदाहरणार्थ आपण समजा इकॉनॉमीचं कारवाजी म्हणाले की दोन हजार चौदा मध्ये it was a one point eight trillion dollar economy. आज मागच्याच आठवड्यामध्ये इंटरनॅशनल मॉनिटरी फंडनी जाहीर केलं की भारताची इकॉनॉमी आता फोर पॉईंट वन ट्रिलियन डॉलरची झालेली आहे आणि भारताचा दहाव्यावरचा क्रमांक आता चौथ्या नंबरचा झालेला आहे. आणि आपण हे जे आकडे ऐकतो की four point one trillion dollar economy झालेली आहे, याचं रिफ्लेक्शन असतं आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये. ही इकॉनॉमी आपल्या प्रत्येकाच्या दरडोई इन्कम मध्ये बढोतरी करत असते. याचा फायदा तळातल्या सर्व सामान्य माणसाला होत असतो. आणि म्हणून तोही आकडा जर काढला, त्याला आपण पर कॅपिटा इन्कम म्हणतो, की देशाची अर्थव्यवस्था किती मोठी असू द्या पण प्रत्येक माणसाचं उत्पन्न किती हे महत्वाचं आहे. आणि म्हणून ही इकॉनॉमी प्रत्येक माणसामध्ये कशी डिवाइड झालेली आहे हे जर चांगल्या पद्धतीने असेल तर ते राष्ट्र पुढे जात असतं. म्हणजे उदाहरणार्थ मी सांगतो की मी जेव्हा थायलंडला गेलो किंवा व्हिएतनामला तुम्ही जाऊन बघा, इतकं छोटंसं राष्ट्र आहे आणि तिथलं प्रत्येक गोष्ट जर तुम्ही बघितली तुम्हाला असं वाटतं की हे राष्ट्र एवढं छोटं आहे, एवढं गरीब आहे, तरी सुद्धा त्यांची जी लाईफस्टाईल आहे, त्यांची राहण्याची जी पद्धत आहे ती भारतीयांपेक्षा मोठी कशी? कारण त्यांचं पर कॅपिटा इन्कम जास्त आहे, त्यांचं दरडोई इन्कम जास्त आहे. आणि हे कधी होतं तर राष्ट्राची इकॉनॉमी जेव्हा पुढे जाते, आकड्यामध्ये वाढते, तेव्हा त्याचं रिफ्लेक्शन आपल्या आयुष्यात दिसत असतं. आणि म्हणून जेव्हा कारवाजी म्हणाले की फाईव्ह ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी आता दोन हजार सत्तावीस मध्ये भारताची करायची आहे, त्याच्यामध्ये महाराष्ट्राचं सर्वात मोठा वाटा आहे. आणि म्हणून आपल्या देशाला आता असे नेते मिळालेले आहेत की जिथं नरेंद्र मोदी साहेब म्हणतायत की दोन हजार सत्तेचाळीस मध्ये आम्हाला विकसित भारत करायचा आहे, जिथं नरेंद्र मोदी साहेब दोन हजार चौदा मध्ये सत्तेत आल्यानंतर म्हणतायत की we want to make India a five trillion dollar economy, Narendra Modi साहेबांना सोबत असणारे आणि त्यांना आधार देणारे आदरणीय देवेंद्र भाऊ म्हणतायत की we want to make a one trillion dollar economy in Maharashtra. किती मोठं स्टेटमेंट आहे. म्हणजे आपण इथं सगळे प्रोफेशनल्स आहोत, ही ही दृष्टी आहे की आपल्या सर्वोच्च नेत्याच्या मनामध्ये आपल्या इकॉनॉमी संदर्भात, आपल्या अर्थव्यवस्थेसंदर्भात काय निकष आहेत, काय दिशा आहे, हे अत्यंत महत्वाचं आहे. काय गोल आहे. आज जेव्हा देवेंद्र फडणवीस साहेब म्हणतात की आपल्या महाराष्ट्राला वन ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी बनवायची आहे, किती मोठं स्वप्न आहे. आणि म्हणून किमान एक राजकीय बदलच्या हिशोबानं जर आपण विचार केला तर ह्या राजकीय संस्कृतीमध्ये किती मोठा बदल निर्माण झालेला आहे. दहा वर्षापूर्वी असं कोणी ऐकलं होतं का की पाच ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी बनवायची आहे किंवा महाराष्ट्राला वन ट्रिलियन डॉलर? हे आकडेच कोणाला माहित नाही. ट्रिलियन मध्ये किती झिरो असतात ज्या लोकांना माहिती नाहीये ते लोक असं मांडणी करूच शकत नाही. आणि म्हणून इतका दिशा असणारं नेतृत्व आज आपल्या देशाला मिळालेलं आहे, आपल्या भारताला मिळालेलं आहे. आणि म्हणून प्रत्येक मॅक्रो इकॉनॉमिक इंडिकेटर संदर्भात मी जर चर्चा करायला लागलो तर प्रत्येकामध्ये आपण सरस ठरू. आज आपल्या भारताच्या एक्सपोर्ट्स बघा तुम्ही, इन्फ्लेशन म्हणजे महागाई वाढली आपण म्हणतो. दोन हजार चौदा मध्ये महागाईचा दर जवळपास साठ टक्के होता. मे महिन्यातला मागचा दर जर बघितला तर जवळपास पाच पॉईंट चार टक्के आहे. आपले इन्व्हेस्टमेंट बघा की आपल्या भारतामध्ये दरवर्षी फॉरेन डिरेक्ट इन्व्हेस्टमेंट किती होत होते. दोन हजार चौदा मध्ये तीस बिलियन डॉलर असतील तर आता जवळपास नव्वद बिलियन डॉलर दरवर्षी होत आहेत. आपले एक्सपोर्ट्स किती होत आहेत? तेव्हा चारशे बिलियन डॉलर होते, आज जवळपास ट्रिलियन डॉलरचा आकडा आपण गाठत आहोत. हे सगळं जे दिसतंय याचा परिणाम आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यावरती होतोय. गरीब कल्याण तर आहेच आहे, पण त्याच्यासोबत हे सगळे इंडिकेटर जर तुम्ही बघितले अति अत्यंत सकारात्मक आहेत आणि इतक्या प्रतिकूल अशा वातावरणात झालेले आहेत. म्हणजे कोविडचा तीन वर्षाचा काळ असताना सुद्धा भारताने जी ही भरारी घेतलेली आहे त्याला एक नेतृत्वच असावं लागतं आणि ते नेतृत्व आदरणीय नरेंद्र मोदी साहेब त्या ठिकाणी घेत आहेत आणि म्हणून हे शक्य आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आत्ताच कारवाई.